दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप.
गतिरोधक करा अन्यथा रास्ता रोको करणार, पाथर्डी शहर काँग्रेसचे अध्यक्ष दत्ता पाठक यांचा इशारा. तनपूरवाडी गावाच्या अगदी मध्यभागातून कल्याण विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्ग 61 हा राज्य महामार्ग गेलाय. या महामार्गावर वाहनांची गती खूप असते, त्यामुळे या ठिकाणी अपघाताचे प्रमाण खूप वाढले आहे. तसेच गावाच्या दक्षिण भागात रस्त्यालगतच संत भगवान बाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संस्था आहे. त्यांच्या विविध शाखांमध्ये जवळपास 3000 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. वाहनाच्या अतिवेगामुळे शेकडो विद्यार्थ्यांचे आतापर्यंत अपघात झाले आहेत. गावातील बहुतांशी कुटुंबातील व्यक्तींना आपला प्राण गमवावा लागलाय. या सगळ्या अपघातांना आळा घालण्यासाठी या महामार्गावर लवकरात लवकर गतिरोधक करावे, जेणेकरून वाहनांच्या वेगाला आळा बसेल व होणारे अपघात थांबतील. जर राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाने यावर कार्यवाही केली नाही तर दिनांक 21/4/2024 रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा काँग्रेसचे पाथर्डी शहर अध्यक्ष दत्ता पाठक यांनी दिलाय. समवेत जिल्हा उपाध्यक्ष आनंद सानपसाहेब, हरिभाऊ मोरे पाटील, गणेश मोरे, संभाजी सबलस, माणिक घाडगे, अमोल मोरे, प्रदीप मोरे, जनार्दन बोरकर, अक्षय वायकर आदी उपस्थित होते. S9 प्रतिनिधी प्रकाश काटे, पाथर्डी.
ते तनपुरवाडीत काय झालं माहिती आहे का, आतापर्यंत मृतांची संख्या 10च्या वरती गेली जवळपास आणि ॲक्सिडेंटचं तर काय प्रमाण विचारूच नका. शाळेतले मुलं पण आहेत, शाळे पण आहे, शाळेचं पण मी त्याला लेटर जोडले. दोन शाळेतले माध्यमिक पण आहे आणि उच्च माध्यमिक पण आहे. दोन्ही शाळेंचे पण त्यांची पण मागणी आहे आणि आमच्या गावकऱ्यांची आहे, माझी पक्षाच्या वतीने पण मागणी आहे.
हं, त्या दिवशी मी तिथला तो स्पॉट बघून आलो होतो. ते हे काम चालू असताना इथलं आपलं पाथर्डीचं.
हो हो हो.
तर एक शाळा आहे राईट साईडला, हा, आणि एक लेफ्ट साईडला एक आतमध्ये गावात रस्ता जातो.
येस येस तेच. हो. हो हो, राईट साहेब, हो तेच तेच.
ते दोन स्पॉट, हा बरोबर आहे.
हो, आपल्याला करताना काय करायचं साहेब, गावात एंट्री करताना तीन जागेवर करायचं. आता शाळेपाशी एक करायची आणि गावातून दोन्ही ठिकाणी जी एंट्री होती ना, म्हणजे उदाहरणार्थ गाव चालू होतं तिथून एक आणि गाव संपतं तिथे एक, म्हणजे गावाच्या दोन्ही बाजूने आणि शाळेपाशी.
अच्छा.
म्हणजे काय होईल, गाडीचा जो वेग आहे ना चालताना कमी होऊन जाईल. मुळात पुढं कमी झाला का तोपर्यंत त्याला काय स्पीड वाढूपर्यंत तो गाव संपूपर्यंत स्पीड कमीच राहील ना. त्यामुळे आपल्या गावाच्या बाहेरच करायचे दोन्हीकडून आणि एक गावामध्ये शाळेपाशी करायचे फक्त असं.
अच्छा, हा म्हणजे दोन्ही साईडचा आणि शाळेपाशी तर शाळेपाशी पण तो शाळेत जाणारा रस्ता जो आहे तो तर हेच आहे वाटतं तिथे तर काही म्हणजे
हो. आहे त्यांचं लिगली आहे आता
जिथून आतमध्ये जातो ना शाळेकडे,
काही डांबरीकरण नाही वाटत
तिथं.
त्याच्याजवळ
तिथे.
नाही, डांबरीकरण नाही, डांबरीकरण
तिकडे करायचंच नाही, मेन रोडलाच, मेन रोडला.
मेन रोडला, नाही ते मेन रोडला, कारण इकडे चान्सेस नाही.
हायवेलाच करायचं आपल्याला फक्त. फोटो घेतो आपण एक बाहेर सगळ्यांचे फोटो घेतो.
अच्छा, चालेल, ठीक आहे.
प्रश्न आहे बाहेर फोटो घेऊ.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.